Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना माननीय नगरसेवक दिनेश यादव यांच्याकडून अभिवादन. भारताच्या एकात्मतेसाठी प्राणार्पण करणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनेश लालचंद यादव यांच्या जनसंपर्क कार्यालयात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम राष्ट्रभक्तीनं भारलेला आणि प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या जीवन कार्यावर, राष्ट्रहितासाठी केलेल्या संघर्षावर आणि बलिदानावर प्रकाश टाकण्यात आला. माननीय नगरसेवक दिनेश लालचंद यादव, महेश मोरे, महेश डोंगरे, सोहन गुप्ता यांच्यासह परिसरातील नागरिक, युवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमात बोलताना माननीय नगरसेवक दिनेश यादव म्हणाले, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं योगदान भारतीय लोकशाही, एकात्मता आणि राष्ट्रवादासाठी अनमोल आहे. त्यांचे एक देश एक विधान एक प्रधान हे तत्व आजही मार्गदर्शक आहे. महेश मोरे आणि इतर वक्त्यांनी देखील मुखर्जींच्या कार्याची माहिती देत आजच्या तरुण पिढीने त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी भारत मातेच्या जयघोषात आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी अमर रहेच्या गजरात अभिवादन अर्पण केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.